इथे फक्त दागिने नाही तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.
मोठ्या प्रमाणात सध्या नाशिक जिल्ह्यामध्ये बिबट्याचे वास्तव्य असल्याचे सर्वत्र दिसत आहे. सिन्नर, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, कळवण, देवळा, सटाणा आदी सर्व भागांमध्ये बिबट्यांचे दर्शन मोठ्या प्रमाणावर लागले आहे. मागे काही दिवसांपूर्वी नाशिक शहरात देखील बिबट्याचे दर्शन झाले आहे. या दरम्यान ग्रामीण भागामध्ये बिबट्यांचे दर्शन होऊ लागल्याने शेतकरी वर्गामध्ये प्रचंड प्रमाणात भीती निर्माण झाली आहे. काल तालुक्यातील खडक ओझर येथील विष्णू वस्ती शिवारात कांद्याला पाणी देत असताना दिनांक दहा मंगळवारी दुपारी साडेबारा वाजता दोन सख्ख्या भावांवर बिबट्याने हल्ला केला. बबन मोतीराम पगार वय वर्षे छप्पन्न, नंदू मोतीराम पगार वय वर्षे पन्नास हे दोघे भाऊ यात जखमी झाले. आजूबाजूचे शेतकरी धावल्याने बिबट्याने पळ काढला. दोघांना वडाळी भुई येथील उपकेंद्रात उपचारांसाठी दाखल करण्यात आले. द्राक्षाच्या बागा मोठ्या प्रमाणात असल्याने बिबट्या या ठिकाणी लपत असतात. दिवसभर लाईट नसल्याने रात्री बेरात्री कांदा तसेच गहू, द्राक्ष पिकांना पाणी भरण्यासाठी जावे लागते. शेती करणे देखील बिबट्यांच्या धाकामुळे धोकादायक झालेले आहे. या परिसरात वन विभागाने ताबडतोब पिंजरे लावावेत आणि काही भागातील नागरिकांच्या म्हणण्याप्रमाणे या ठिकाणी दोन बिबटे असल्याचे सांगण्यात येत आहे. हे बिबटे हट धष्टपुष्ट आहेत, दो दहा लोकांना आवरणार नाहीत असे असल्याचं बिबट्यांबद्दल माहिती सांगण्यात येत आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.